श्री गुरुदेवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज मित्रांनो तर आज आपण पाहणार आहोत स्त्रियांनी व पुरुषांनी सूर्यदेवाला जल कसे आणि केव्हा अर्पण करावे भगवान श्रीकृष्ण सांगतात की सूर्यदेवाला असे जल कधीही अर्पण करू नका सूर्यदेवाला जल अर्पण करण्याची योग्य पद्धत काय आहे हे आज, आज आपण जाणून घेऊया नमस्कार मित्रांनो एकदा भगवान नाराजजी महा भगवान श्रीकृष्णाकडे आले आणि त्यांना विचारू लागते हे प्रभू सूर्याला पाणी देण्याचे औचित्य काय सूर्याकडे पाणी का दिले जाते सूर्याला पाणी देण्याचे फायदे काय आहेत आणि सूर्याला पाणी देण्याची उत्तम पद्धत कोणती आहे तेव्हा भगवान श्रीकृष्ण नारदजींना म्हणतात हे देवऋषी तुम्ही समस्त मानवजातीच्या कल्याणासाठी योग्य प्रश्न विचारला आहे सूर्यदेवाची उपासना अत्यंत शुभ आणि फलदायी आहे प्रत्येक व्यक्तीने सूर्याला जल अर्पण करावे हे देवऋषी याबाबत मी तुम्हाला एक अतिशय पवित्र कथा सांगतो ज्यामुळे तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे देखील मिळतील ही कथा जो कोणी ऐकेल त्याला शंभर वर्षापर्यंत सूर्याला जल अर्पण करण्याचे पुण्य मिळेल चला तर मग या पवित्र कथेला आपण सुरुवात करूया पण त्याआधी तुम्हालाही भगवान श्रीकृष्णांचा आणि सूर्यदेवाचा आशीर्वाद हवा असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण किंवा ओम सूर्याय नमः नक्की लिहा हे देवर्षी प्राचीन काळी मध्य देशात एक अतिशय प्राचीन सुंदर नगरी होती त्या शहरात ब्राह्मण विनायक त्याची पत्नी प्रभावतीसोबत राहत होता विनायक शास्त्रज्ञानी होता पण त्यांनी कधीही आपल्या ज्ञानाचा सदुपयोग केला नाही त्यांनी आपल्या ज्ञानाचा उपयोग केवळ पैसा कमावण्यासाठी केला विनायक यांनी आयुष्यात कधीही परोपकार केला नाही सूर्यदेवाला कधीही पाणी अर्पण केले नाही ते अत्यंत स्वार्थी आणि परोपकारी होते मग एके दिवशी जंगलातून जात असताना विषारी साप चावल्याने विनायक यांचा मृत्यू झाला मृत्यूनंतर यमाच्या दूतांनी विनायकला यमलोकात नेले तेथे यमराजांनी विनायकच्या पापाचे आणि पुण्याचे मूल्यमापन केले आणि विनायकला नरकात टाकले विनायक अनेक वर्ष नरकात शिक्षा भोगू लागला आणि मग त्याची प्रायश्चित म्हणून पुन्हा मनुष्य म्हणून जन्म घेतला त्याचा दुसरा जन्म एका गरीब शूद्राच्या घरी झाला त्याच्या दुसऱ्या जन्मात तो मोठा होताच त्याच्या वडिलांनी त्याचे लग्न लावून दिले आणि मग तो आपल्या बायकोसोबत जंगलातल्या झोपडीत राहू लागला लग्नानंतर शूद्राला अनेक वर्ष मूल झाले नाही त्यामुळे तो आणखीनच दुःखी झाला पण त्याचा त्रास तिथेच संपला नाही काही वर्षांनी दैवी संयोगाने हो त्याच्या शरीरात एक भयंकर रोग निर्माण झाला आणि त्याला गंभीर कुष्ठरोग झाला आणि त्याच्या शरीरावर असंख्य जखमा झाल्या तो यापुढे कोणतेही काम करू शकत नव्हता त्याची पत्नी एक निष्ठावान स्त्री होती ती पतीला देव मानून त्याची रोज पूजा करायची ती त्याच्यासाठी जेवणाची व्यवस्था करायची आणि त्याला आंघोळ घालायची तो शूद्र अनेक वेळा आपल्या मनात विचार करत असे की आपण जन्माच्या कोणत्या पापामुळे त्याला कुष्ठरोग झाला हा विचार करून तो अत्यंत निराश व दुःखी झाला मग एके दिवशी कुष्ठरोगी शूद्राची पत्नी जी एका साधूला त्याच्या दारात भेटायला आली होती तिने त्या संतांची खूप सेवा केली यावर प्रसन्न होऊन संतांनी कुष्ठरोगाच्या प पत्नीला वर मागण्यास सांगितले त्याला कुष्ठरोगाच्या पत्नीने उत्तर दिले हे महात्मा माझ्यासाठी माझा नवरा सर्वस्व आहे आणि तोच माझा गुरु आहे म्हणून तुम्हाला विनंती करते की माझ्या पतीचा आजार बरा करून त्याला पूर्वीप्रमाणे बनवा यावर ऋषी महात्मा म्हणाले हे देवी तुमच्या पतीला हा रोग त्याच्या मागील जन्माच्या कर्मामुळे झाला आहे मी त्यात हस्तक्षेप करू शकत नाही देव माणसाला त्याच्या पापांची शिक्षा नक्कीच देतो ते कोणीही चुकू शकत नाही पण हा आजार टाळण्यासाठी मी तुम्हाला एक उपाय सांगू शकतो यावर एकच उपाय आहे तुम्ही तुमच्या पतीसोबत सूर्यदेवाचा आश्रय घ्या आणि रोज सूर्यदेवांची पूजा करा सूर्यदेवाच्या कृपेने तुझा पती शापातून मुक्त होऊन त्याला कामदेवाचे रूप प्राप्त होईल तेव्हा त्या साधू महात्माने या स्त्रीला सूर्यदेवाची उपासना करण्याची पद्धत सांगितली ती पद्धत जाणून कुष्ठरोगाच्या हो पत्नीने आपल्या पतीसह सूर्यदेवाची पूर्ण भक्तिभावाने पूजा केली आणि काही दिवसातच तिचा नवरा पूर्णपणे बरा झाला आणि सूर्यदेवाच्या कृपेने त्या सुंदर सु रूप मजबूत शरीर आणि संपत्ती मिळाली आणि तो कोडी क्षुद्र खूप श्रीमंत झाला हे नाराद आता मी तुम्हाला सूर्यदेवाला प्रसन्न करण्याची पद्धत आणि मंत्र सांगतो ज्यामुळे मनुष्याचे सर्व रोग दूर होतात त्याला उत्तम आरोग्य आणि सुख समृद्धी मिळते श्रीकृष्ण म्हणतात हे नारदजी दररोज सूर्यदेवाला जल अर्पण करणे हा एक नियम आहे जो एखाद्या व्यक्तीच्या जीवनात मोठा बदल घडवून आणू शकतो सूर्याची शक्ती इतकी अलौकिक आहे की त्याशिवाय संपूर्ण पृथ्वी नष्ट होऊ शकते सूर्यदेव हा प्रकाश सकारात्मकता इंद्रियांवर नियंत्रण ऊर्जा इत्यादींचा देव आहे फक्त सूर्यदेवाला जल अर्पण केल्याने सर्व संकटे दूर होतात जगातील प्रत्येक समस्येचे समाधान फक्त सूर्यदेवाकडे आहे सूर्यदेवाची उपासना केल्याने आत्मा शुद्ध होतो आणि मनोबल वाढते सूर्योदयाच्या वेळी सूर्याच्या किरणांमुळे वातावरण शुद्ध आणि सकारात्मक होते रोज सकाळी स्नान करून मंत्र उच्चार करताना सूर्यदेवाला जल अर्पण केल्यास सूर्योदयाच्या वेळी सूर्याच्या किरणामुळे वातावरण शुद्ध आणि सकारात्मक होते रोज सकाळी स्नान करून स सूर्यदेवाला मंत्रोच्चार करत जल अर्पण केल्यास अनेक फायदे होतात कुंडलीतील इतर ग्रहांप्रमाणेच सूर्य शुभ किंवा अशुभ स्थितीत असल्यामुळे जीवनावर शुभ किंवा अशुभ प्रभाव पडत असतो कुंडलीत सूर्य शुभ स्थितीत असेल तर आपल्याला समाजात पूर्ण मान सन्मान प्रतिष्ठा आणि कीर्ती मिळते कुंडलीत सूर्य अशुभ स्थितीत असल्यात विपरीत परिणाम प्राप्त होतात त्यामुळे जर तुम्हाला कुंडलीत सूर्याची स्थिती मजबूत करायची असेल तर ज्योतिषात अशा काही गोष्टी सांगितल्या आहेत ते पाण्यात टाकून सूर्यदेवाला जल अर्पण केल्याने शुभ फळ मिळते पण मित्रांनो अनेक सूर्याला जल अर्पण करतात परंतु सूर्याला जल अर्पण करताना चुकीच्या पद्धतीने जल अर्पण करून सूर्यदेवाचा अपमान करू नये अन्यथा माणसाला अनेक संकटांना सामोरे जावे लागू शकते शास्त्रानुसार सूर्यदेव नाराज झाल्यास व्यक्तीची बुद्धी नष्ट होते आणि त्याला सर्व बाजूंनी अपमान सहन करावा लागतो अशा व्यक्तीची दृष्टी जाते आणि त्याला निकृष्ट अन्न मिळते परिणामी त्या व्यक्तीचे ज्ञान नष्ट होते त्याची स्मरणशक्ती कमकुवत होते आणि वडील आणि मुलांमध्ये विनाकारण वाद होऊ लागतात जेव्हा सूर्यदेव कोपतात तेव्हा व्यक्तीवर चुकीचे आरोप केले जातात आणि नकळत अनेक गुन्हे करतात म्हणूनच माणसाने दुष्कर्म करून सूर्यदेवाला नाराज करू नये सर्वप्रथम सूर्याला अर्ध्य अर्पण करण्याचा अर्थ काय आहे हे पाहूयात सूर्याला अर्ध्य अर्पण करणे म्हणजे सूर्यदेवाला भक्तिभावाने जल अर्पण करणे पण लक्षात ठेवा जर तुम्ही हातांची ओंजळ बनवून सूर्यदेवाला अर्ध्य देत असाल तर हाताची तर्जनी आणि अंगठे एकमेकांना जोडून ठेवू नका म्हणजेच एकमेकांना स्पर्श करून देऊ नका दोन्ही हातांचे अंगठे लांब ठेवा तर्जनी आणि अंगठा एकत्र ठेवला तर ती राक्षसी मुद्रा बनते आणि या आसनावर सूर्यदेवाला अर्ध्य अर्पण करणे अशुभ मानले जाते भांड्यात पाणी भरून सूर्यदेवाला अर्धे अर्पण करत असले तरी ते पात्र नेहमी सूर्यदेवाच्या वेळीच अर्पण करावे उगवत्या सूर्याची उपासना करणे नेहमीच शुभ मानले जाते काही कारणास्तव सकाळी सूर्याला अर्ध्य देणे जमले नाही तर दोन तासांनी जल अर्पण करावे तांबे ही सूर्यदेवाची आवडती वस्तू मानली जाते त्यामुळे सूर्याला जल अर्पण करण्यासाठी फक्त तांब्याचे भांडे वापरावे इतर धातूच्या पात्रात सूर्याला अर्धे अर्पण करून काही फायदा होत नाही जगाला प्रकाशित करणे त्याचे संचलन करणे शरीराला त्याच्या तेजाने प्रकाश देणे आणि पोटातील अन्न जठराच्या आगीच्या रूपात पचवणे हे काम भगवंताने सूर्यावर सोपवले आहेत या कारणास्तव तांब्याच्या भांड्यात ठेवलेले पाणी प्यायल्याने माणूस पोटाशी संबंधित आजारापासून मुक्त होतो ते तांब्याची पात्र गंगाजलाने किंवा पवित्र नद्यांचे पाणी भरावे हे शक्य नसेल तर शुद्ध पाणी वापरावे अर्ध्य कधीही नुसत्या पाण्याने अर्पण करू नये मुख्यत कोणतेही लाल फूल लाल चंदन आणि अक्षदा पाण्यासोबत पात्रात टाकावे सूर्यदेवाला अर्धे अर्पण करण्याची योग्य वेळ म्हणजे सूर्य जेव्हा लाल असतो म्हणजेच सकाळी जेव्हा सूर्य लाल दिसतो तेव्हा त्यावेळी अर्ध्या दिलाने उत्तम फळ मिळते जर एखाद्या व्यक्तीने सूर्याची पूजा करण्याचा संकल्प केला असेल तर हा संकल्प कधीही मोडू नये आपण जेवढ्या दिवसांचा संकल्प केला आहे तेवढे दिवस सूर्याला अर्धे द्यावे संकल्प पूर्ण करता येत नसेल तर असा संकल्प करू नये यामुळे सूर्यदेव संतापतात श्रीकृष्ण म्हणतात हे वत्स सूर्यदेवाचा महिमा अपरंपार आहे आणि आपण दररोज त्याचे आभार मानले पाहिजेत परंतु मुख्यतः रविवार हा, हा सूर्यदेवाचा दिवस मानला जातो त्यामुळे कुंडलीतून सूर्यदोष काढून टाकण्यासाठी रविवारी विशेषत सूर्यदेवाचे व्रत करावे आणि सूर्याशी संबंधित वस्तूंचे दान करावे सूर्यदेवाशी संबंधित वस्तू म्हणजे तांबे गहू गूळ चंदन आणि पिवळ्या रंगाचे कापड इत्यादी वस्तू रविवारी दान केल्याने व्यक्तींचे सर्व दुःख दूर होतात जर ती व्यक्ती आजारी असेल किंवा घरी असेल जर व्यक्ती आजारी असेल किंवा घरात दोष असेल धागा असेल किंवा इतर कोणतीही समस्या असेल त्यामुळे तो सूर्य देवाला अर्ध देऊ शकत नसेल यासाठी शास्त्रात मानसपूजेची तरतूद आहे म्हणजेच सूर्यदेवाला आपल्या मनातच अर्ध देऊ शकता आणि जर काही कारणास्तव सूर्यदेव दिसत नसेल तर त्यांचे स्मरण करून तुम्ही पूर्वेकडे तोंड करून त्यांना अर्ध देऊ शकता पण सूर्याला प्रार्थना करण्याचा तुमचा संकल्प कधीही मोडू नका तर मित्रांनो अशा प्रकारे भगवान श्रीकृष्णांनी सूर्यदेवाला अर्ध्य अर्पण करण्याची पद्धत आणि सूर्यदेवाला अर्ध्य अर्पण करण्याचा मंत्र सांगितला आहे जर तुम्हाला आजची ही माहिती पूर्ण कथा उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार Then